12 टायर, 3118 टाटाची आहे, 12 टायर. ही 2016-17चा मॉडेल आहे. ऑफर 18 लाख रुपये प्राइस आहे. कमीत कमी 15 लाख रुपये, हे 15 लाख रुपये लोन मारून देऊ, 2 लाख रुपये डाऊन पेमेंटवर गाडी देऊ.
भाऊ, पेलोड काय आहे याचा?
ही काय 25 टन.
25 टन.
हो.
बॉडी काय फूट आहे?
24.
24 फूट बॉडी.
हो.
तर गाडी छान कंडिशन मध्ये.
छान कंडिशन, बॉडी एक नंबर, बॉडी कॅबिन बनलेलं आहे.
किती भरायची हिला?
2 लाख रुपये.
मित्रांनो, 2 लाख रुपये जर तुम्ही डाऊन पेमेंट करताय तर तुम्ही टाटा 3118 गाडी इथून खरेदी करू शकतात.
डाऊन पेमेंटवर ही गाडी देऊ. 3118.
शारिक भाई तुम्हाला 2 लाख रुपयामध्ये ट्रकचा मालक बनवू शकतो, है ना शारिक?
हो.
नेक्स्ट बुक
नेक्स्ट आहे टाटा 909.
काय सांगता?
ही 2012ची गाडी. याचा ऑफर 5.5 लाख रुपये. याच्यावर 4.5 लाख रुपये लोन करून देतो आणि कमीत कमी 60 ते 70 हजार रुपये डाऊन पेमेंटवर 909 गाडी देऊ, टाटा कंपनीची 909.
काय बोलता, 60-70 हजार?
60-70 हजार रुपये डाऊन पेमेंटवर.
हो, इकडून दाखवा साईडनं थोडी दुरून.
17 फीट गाडी असती. टायर वगैरे छान कंडिशन मध्ये आहे. बटन दिसतंय सगळे टायर.
17 किती फूट आहे?
17.
17 फूट मध्ये गाडी आहे. गाडी जबरदस्त कंडिशन मध्ये आणि फक्त 70 ते 80 हजार रुपये का?
70 ते 80 हजार रुपये डाऊन पेमेंटवर देऊ.
70 ते 80 हजार रुपये तुम्ही घेऊन आलात तर तुम्ही टाटाचा 909 चे मालक बनू शकता.
909.
नेक्स्ट भाऊ, शारिक भाऊ, काय सांगता गाडीबद्दल?
ही 2011ची गाडी. याचा ऑफर 5.25 लाख रुपये. याच्यामध्ये पण कमी जास्त करून देऊ. 11/10.
11-10 मॉडेल आहे. काय किती फूट आहे बॉडी गिडी, पेलोड वगैरे?
19 फीट, 19 फूट. <coughs> ते 7.5 टन वाली आहे.
7.5 टन.
7.5 टन.
कंडिशन वगैरे गाडी?
गुड कंडिशन आहे. हायटेक बॉडीमध्ये गाडी आहे. टायर वगैरे सगळं चांगले आहे. पेपर पण पूर्ण नवीन, एक एक वर्ष.
लोन वगैरे होते याच्यावर?
लोन वगैरे होऊन जातो.
किती भरायचे?
याला काय कमीत कमी 1 लाख रुपये लागेल डाऊन पेमेंट.
1 लाख रुपये.
1 लाख रुपये.
कोणता ट्रक आहे आयशरचा?
11/10.
11-10. 1 लाख रुपये दिलं की बाकी तुम्ही लोन करून देणार. ऑफर किती दिला होता?
बाकीचं लोन वगैरे सगळं 5.25 लाख रुपये.
5.25 ते बैठकीमध्ये त्याच्यात थोडंफार कमी होऊ शकतं.
कमी होऊन जाईल.
हो. तर मित्रांनो, मिनिमम डाऊन पेमेंट जर तुमच्याकडे आहे, भैयाने जर सांगितलं त्या हिशोबाने, तर तुम्ही हे ट्रक खरेदी करू शकता. तर आयशर 11-10 XP हे मॉडेल आहे.
10.
भाऊ, नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आहे 1613, टाटा कंपनीची 1613 आहे. 2008ची गाडी. याचा ऑफर 5.5 लाख रुपये ऑफर आहे. याच्यामध्ये पण कमी जास्त करून देऊ. याचे पण पेपर पूर्ण सगळे क्लिअर देऊ.
काय साईज वगैरे,
<coughs> ही 19 फूट असती ही पण.
पेलोड वगैरे?
6 टायर.
60 आहे.
हो, 12 टन वाली.
12 टन.
12 टन वाली असती.
12 टन. कोणतं मॉडेल म्हटले?
1613.
16-13. हेवी ट्रक आहे.
हो.
किती भरावं लागेल?
याच्यावर लोन नाही होत बाबा.
कॅश.
8ची गाडी, 8.
अच्छा, ते तुम्हाला कॅश कॅश द्यायची.
कॅश कॅश.
तर भाऊ, ऑफर काय दिलं होतं?
5.5 लाख रुपये.
तर फायनल किती सोडणार तुम्ही?
5,11,000 रुपयामध्ये देऊन टाकू.
फायनल?
एकदम फायनल.
लोन होणार नाही?
लोन नाही, कॅश.
तर मित्रांनो, ह्या गाडीवरती लोन होणार नाही. गाडी मॉडेल टाटा 16 16 13 गाडी आहे.
13.
तुम्हाला ही गाडी कॅश कॅश खरेदी करायची. भाऊ सांगता की 5,15,000त ही गाडी आम्हाला फायनल द्यायची आहे.
देऊन टाकू.
काय भाऊ?
हो.
नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आहे महिंद्रा कंपनीची फेवरो.
फिरो.
फेवरो, महिंद्रा कंपनीची फेवरो आहे, 2021ची गाडी. याचा ऑफर 13.5 लाख रुपये प्राइस आहे. याच्यामध्ये पण कमी जास्त करून देऊ. 20 फूट गाडी.
20 फूट गाडी आहे.
10 टनवाली.
टायर वगैरे कसे भाऊ?
टायर वगैरे सगळं चांगली कंडिशन मध्ये चालते आता सध्या.
भाऊ, याच्यात एसी वगैरे आहे का?
नाही, नॉन एसी गाडी असते.
नॉन AC का?
Non AC.
Okay. गाडी दिसायला एकदम असं मॉडर्न वाटते, तर म्हटलं एसी वगैरे असेल त्याच्यामध्ये.
नाही.
बाकी तुम्ही फॅन वगैरे बसून घेऊ शकता ऑलरेडी का?
फॅन वगैरे आहे त्याच्यात. ऑलरेडी.
तर भाऊ, किती भरायचे?
याच्यावर लोन कमी होतो साहेब.
कमी होतं का?
हो, कमी होतो. याच्यावर 10 लाख रुपये लोन होतं.
तर मग किती द्यावं लागेल?
2 लाख रुपये डाऊन पेमेंट देऊ शकतो.
2 लाख रुपये.
2 लाख रुपये.
2 लाख रुपये डाऊन पेमेंट करायचं मित्रांनो महिंद्रा फेरोसाठी. गाडी जबरदस्त कंडिशन मध्ये,
21.
2021 मॉडेलची गाडी, MH 19 passing आहे. तुम्हाला जर ह्या गाडीबद्दल डिटेल माहिती वगैरे पाहिजे असेल तर भैयाच्या नंबरवर तुम्ही कॉल करून किंवा व्हॉट्सअप मेसेज करून ह्या गाडीची डिटेल घेऊ शकतात. भाऊ, नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आहे 709, 2011चा मॉडेल आहे. याचा ऑफर 5.25 लाख रुपये प्राइस आहे. याच्यामध्ये पण कमी जास्त करून देऊ आपण. वन टाइम गाडी असती.
One time tax.
DJ वालेसाठी चांगली गाडी.
अच्छा, तर जे मला कॉल करत होते किंवा कमेंट करून विचारत होते की आम्हाला डीजे सेटअपसाठी गाडी पाहिजे, तर मित्रांनो, ही गाडी डीजे सेटअपसाठी जबरदस्त आहे. काय मॉडेल आहे?
709, 2011चा मॉडेल आहे.
2011, 709 गाडी आहे.
One time tax, one time tax आहे.
वन टाइम टॅक्स म्हणजे एकदा भरला की तुम्हाला परत भरावं लागत नाही.
फॅमिली टॅक्स. हा, वन टाइम.
तर गाडीचे टायर वगैरे कसे भाऊ?
टायर वगैरे सगळं चांगली आहे. डीजे साठी चालून जाते सगळे टायर.
डीजे साठी डीजे सेटअप जबरदस्त होते.
हो, जबरदस्त होते याच्यावर.
किती फूट आहे?
17.
17 फूट.
17 फूट.
लोन वगैरे होते याच्यावर?
हा, लोन करून देऊ ना.
किती भरायचे?
याला 3 लाख रुपये लोन करून देऊ. 1 लाख रुपये डाऊन पेमेंट वर देऊ आपण गाडी.
1 लाख रुपये. 1 लाख रुपये मित्रांनो जर तुमच्याकडे आहे तर तुम्ही ही गाडी खरेदी करू शकतात, बाकीचं लोन होऊन जाईल. नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट गाडी आहे 3718, अशोक लेलँड कंपनीची 3718, 14 टायर गाडी ही.
14 टायर आहे ना?
हा, 14 टायर.
असे साईडनं दाखवू टायर.
14 टायर गाडी, 2016ची गाडी. याचा ऑफर 18.5 लाख रुपये प्राइस आहे. याच्यामध्ये पण कमी जास्त करून देऊ.
अरे तिकडे नको जाऊ, बस इथून. 2000
2016ची गाडी आहे.
2016. लोन वगैरे होतं का?
लोन वगैरे होऊन जातं ना याच्यावर.
किती भरायचे?
याला 1.5-2 लाख रुपये लागेल याला डाऊन पेमेंट.
1.5 ते 2 लाख रुपये.
2 लाख रुपये.
काय हा भाऊ, हेवी गाड्या जे आहे त्याच्यावर लोन करून गाडी खरेदी करायची, त्याला डॉक्युमेंट काय लागतं?
हो. त्याला आधार कार्ड, पॅन कार्ड, घरचा नमुना नंबर 8, 7/12 असेल तर 7/12 पण चालतो आणि एक गाडीवाला गॅरंटर पाहिजे 14 टायरवाला.
म्हणजे ज्याच्याकडे गाडी आहे, सेम गाडी, 14 टायर, तो गॅरंटेड पाहिजे.
हा, सेम गाडी, 14 टायर. तो गॅरंटेड पाहिजे आणि त्याचे 12 हप्ते रेग्युलर पाहिजे. नाही तर ते 2-3 हप्ते होईल असेल तर ते गॅरंटर होणार नाही आणि ते चालत नाही.
भरलेले ते. अच्छा, लोन होणारच नाही मग.
नाही.
आणि लायसन वगैरे कोणतं पाहिजे?
Heavy, heavy.
Heavy licence पाहिजे.
Heavy licence.
तर कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये गाडी उपलब्ध आहे मित्रांनो. मॉडेल कोणतं आहे? टाटा
2016चा, 3718.
3718 गाडी आहे मित्रांनो. भैयाने जे काही डिटेल दिलेली आहे ती जर तुम्हाला व्यवस्थित समजली नसेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. भाऊ, नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आहे 1109, 2011ची गाडी ही. याचा ऑफर 4.5 लाख रुपये ऑफर आहे. याच्यामध्ये पण कमी जास्त करून देऊ आपण.
1109.
हो.
लोन होतं की?
लोन होऊन जातो ना.
किती भरायचे?
याला काय <coughs> कमीत कमी 80-90 हजार रुपये भरावा.
80-90 हजार रुपये जर तुम्ही भरत असाल मित्रांनो, तर 1109 गाडी आहे. गाडी छान कंडिशन.
MH 20.
Tyre वगैरे बी नवीन आहे?
हो, टायर वगैरे सगळं चांगली.
जबरदस्त टायर कंडिशन आहे मित्रांनो. MH 20 मध्ये लोकल औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर पासिंग मध्ये गाडी आहे.
20.
भाऊ, 70-80 हजार रुपये.
70-80 हजार रुपये गाडी.
नेक्स्ट.
2011चा मॉडेल.